शिवसेना मांडा टिटवाळा विभागातर्फे आयोजित टिटवाळा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या महोत्सवाला अनेक मान्यवरांनी भेट दिली. या महोत्सवात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. पाच जानेवारीपासून हा महोत्सव भरविण्यात आला. दिनांक पंधरा जानेवारी रोजी टिटवाळा महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी भेट दिली. आमदार भोईर साहेब यांनी भेट देत या महोत्सवाच्या आयोजकांचे यशस्वी नियोजनाबाबत कौतुक केले. यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त इंदुराणी जाखड यांचीही उपस्थिती होती. यावेळी त्या म्हणाल्या की विजय देशेकर यांनी या कार्यक्रमाचे खूप चांगल्या प्रतीने आयोजन केलं आहे. मला थोड्या वेळासाठी असं वाटलं जणू मी शिर्डीलाच आली. इतक्या सुंदर रीतीने श्री साईबाबांचा देखावा इथे साकारण्यात आला. तसेच या महोत्सवाचे आयोजक आणि शिवसेना उपशहर प्रमुख विजय देशेकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी विजय देशेकर यांचा यथोचित सत्कार करत अभिष्ट चिंतन केलं. तसेच या टिटवाळा महोत्सवात आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमाचा आमदार भोईर साहेब यांनी आनंद घेतला. यावेळी या महोत्सवाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी बिग बॉस फेम दादूस यांनी कोळी गीतांचे आणि भक्ती गीतांचे सादरीकरण केले. यावेळी सर्व नागरिकांनी त्यांच्या गाण्याच्या तालावर टाळ्यांचा सत्कार केला. या महोत्सवाप्रसंगी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, माजी नगरसेविका वैशालीताई भोईर आणि सर्व देशेकर कुटुंब, शिवसैनिक यांच्यासह अनेक मान्यवर व महोत्सवाचे पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery T V news.
परिसरात जे विकास कामं कोणाच्या माध्यमातून चालू आहेत, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे प्रशासक आहेत म्हणजे तुम्ही, हे इथे त्यांना पाहायला भेटलं. आपण आलात, आपलं मनापासून आम्ही स्वागत करतो आणि आभार.
नमस्कार.
जे या कार्यक्रमाचे ऑर्गनायझर आहेत तसे श्री देशिकरजी आणि त्यांची टीम, पर्टिक्युलरली मिश्राजी, जसं की मला माहीत पडलं, ज्यांनी ह्या जागा उपलब्ध करून दिली. मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी एक खूप छान उपक्रम इथे राबवलेला आहे, ज्यामध्ये मनोरंजन आणि भक्तिभाव याचा एक क्लिप मला बघायला मिळाला आणि नक्कीच त्याच्यामुळे एकदम चित्त प्रसन्न झाला असं मला वाटलं मागचे पाच दहा मिनिटं जेव्हापासून मी इथे आलेले आहे. निश्चितपणे एवढी गर्दी पाहून असं वाटतं या लोकांनी खूप एन्जॉय केलाय या महोत्सवाला आणि पुढेही तुम्ही असं चांगलं काम करत राहा अशी मी आपल्याला शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.